नमस्कार मित्रांनो, टिप टिप बरसा पाणी, पाणी में आग लगाई हे फार पूर्वीपासूनचं गाणं तुम्ही ऐकलं असेल, अनेकदा गुणगुणलं असेल. आता त्यावेळेला प्रश्न पडायचा गाणं म्हणताना की पाण्यात आग लागेल नेमकी कशी? परंतु ज्या वेळेला महापुरासारखा मोठा थैमान वेगवेगळ्या भागांमध्ये यायला लागतो, या पाण्यामुळे वेगवेगळे साथीचे आजार पसरायला लागतात, याच पाण्यामुळे धबधब्यांमध्ये वाहून जाणाऱ्या माणसांची संख्या वाढायला लागते आणि मग हेच पाणी अनेकांच्या मृत्यूचं कारण बनतं. त्यावेळेला याच पाण्यामुळे आग लागली की काय असा प्रश्न पडायला लागतो. आणि म्हणूनच आजचं या व्हिडिओचं टायटलच हे घेतलं की टिप टिप बरसा पाणी, पाणी में आग लगाई. मित्रांनो, खरं तर आजचा व्हिडिओ आपण करणार आहोत पुण्याच्या संदर्भात. जे पुणे अगदी म्हटलं जातं की विद्येचं माहेरघर आहे, जे पुणे असं म्हटलं जातं की जिथं या पुण्यामध्ये संपूर्ण देशभरातून, राज्यभरातून, वेगवेगळ्या ठिकाणातून माणसं काहीतरी कमवण्याच्या दृष्टीनं किंवा स्वतःला उभं करण्याच्या, सिद्ध करण्याच्या दृष्टीने येतात, तेच पुणे आज विद्येचं नाही तर पाण्याचं माहेरघर झालंय का अशी अवस्था आहे. मग ही नेमकी का झाली, कशामुळे झाली, याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय काय असू शकतात, या सगळ्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय आपलं shabdvede. मित्रांनो, पुण्यामध्ये काही दिवसांपासून जर तुम्ही बघितलं असेल किंवा काही दिवसांपूर्वी जर बघितलं असेल तर अर्ध्याहून अधिक पुणे हे पाण्याखाली गेलं होतं. आता हे पुणे पाण्याखाली गेलं याच्या पाठीमागची कारणं जर शोधण्याचा प्रयत्न केला तर नदीला आलेला पूर हे कारण होतं, हे मान्यच. पडलेला पाऊस हे कारण होतं, मान्यच. मात्र पडलेला पाऊस हा गेल्या अनेक वर्षांमध्ये सर्वाधिक पडलेला पाऊस होता का, असा जर तुम्ही मला प्रश्न केला तर मुळीच नाही. म्हणजे या आधी सुद्धा आत्ता ज्या प्रमाणात पाऊस पडला त्या प्रमाणात पाऊस पडलेला होता. या आधी सुद्धा याच्यापेक्षा अधिक पाऊस पडलेला का, तर निश्चितपणे याच्यापेक्षाही अधिक पाऊस पडलेला होता. तरी सुद्धा मागच्या वेळेच्या तुलनेत या वेळेला पुणे अगदी पाण्याखाली गेलं, याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय, तर याच्या पाठीमागचे अनेक कारणं सांगता येतील. त्यापैकीच एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे देशभरातून, राज्यभरातून जी लोकं मोठ्या प्रमाणात स्थलांतर करून आज पुण्याकडे जात आहेत आणि ह्या पुण्याची जर आज लोकसंख्या बघितली असेल तर साधारणतः 1.5 कोटीच्या घरामध्ये जाऊन पोहोचलेली आहे. अर्थात इतक्या मोठ्या प्रमाणात लोकवस्तीचं हे शहर झालं, इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचं स्थलांतर तिथं होत आहे, लोक मोठ्या प्रमाणात तिथं येत आहेत, याचा अर्थ तिथं इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा डेव्हलप करावंच लागलं असणार आहे. मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं, जिथं मोठमोठे डोंगर होते ते पोखरायला सुरुवात झाली, त्या डोंगरांमध्ये माणसांनी घरं उभी केली. मोठी पठारं होती, रिकामी होती, त्या भागांमध्ये इमारती उभ्या झाल्या. जिथं नाले होते त्या नाल्यांवरती इमारती उभ्या झाल्या आणि हे नाले कुठेतरी मुजवले गेले. मोकळी पटांगणं आज पाहायला मिळत नाहीत. मोठमोठे डोंगर होते ते पोखरून तिथं इमारती सुद्धा दिसायला लागतात. अर्थात जिथं मातीचं जंगल होतं, जिथं झाडांचं जंगल होतं, तिथं आज कॉन्क्रीटचं जंगल उभं झालेलं आहे. आणि हे कॉन्क्रीटचं जंगल जितकं विस्तारित जाणार आहे तितकंच या भूगर्भामध्ये जी पाणी खेचण्याची क्षमता असते, जी जमीन दरवेळेला पाऊस पडतो तो पाऊस काही प्रमाणात नदीच्या वाट्यानं वाहून जातो, समुद्राला जाऊन मिळतो, मात्र मोठ्या प्रमाणात जे पाणी असतं ते जमीन शोषून घेण्याचं काम करत असते. हेच पाणी आपण अनेक विहिरींना बघतो, अनेक बोरवेलच्या माध्यमातून आपण त्याचं उपसा सिंचन करत असतो. मात्र आता कॉन्क्रीटची जंगलं झाल्यामुळं हे पाणी जमिनीत मुरेल कुठून? आणि तेच पाणी आज मोठ्या प्रमाणात इथं पसरताना दिसतं, शहरांमध्ये जाताना दिसतं. आणि मग ह्या शहरांमधल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या नदीचं स्वरूप या घरांना आलेलं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतंय. म्हणजे अनेक लोक अपेक्षेनं या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जातात, स्वतःची घरं उभी करण्याचं काम करतात आणि आज तीच घरं पाण्या पाण्याने सगळी पाणी पाणी झालेली पाहायला मिळतात. म्हणजे कुसुमाग्रजांची कविता आपण सगळ्यांनी ऐकली होती की गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको तेवढी वाचली. अर्थात सगळं काही वाहून नेण्याचं काम आज गंगामाईने नाही, मात्र पुण्यामध्ये मुळा असेल, मुठा असेल, अशा अनेक नद्यांच्या माध्यमातून अवस्था झालेली आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. आता इथं जबाबदार कोण? प्रशासन जबाबदार आहे का? निश्चितच प्रशासन जबाबदार आहे. कारण जर एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होतंय तर त्याला तुम्ही परवानगी देत असाल, मग ते सरकार असेल, राज्याचं शासन असेल, केंद्राचं शासन असेल किंवा तिथलं स्थानिक प्रशासन असेल, जबाबदार आहेच ना. कारण डेव्हलपमेंटच्या नावाखाली तुम्ही निसर्गाचा घात करत असाल तर निसर्ग तुमच्यावरती आज ना उद्या आघात करणारच आहे आणि तो आघात निश्चितपणे या वेळेला निसर्गानं दाखवून दिलाय. या वेळेला ही अवस्था झाली, अर्थात असा पाऊस पुढच्या वर्षी पडला तर निश्चित पुढच्या वर्षी सुद्धा अशीच अवस्था होणार आहे आणि इथून पुढच्या प्रत्येक वर्षामध्ये याच्यापेक्षा जर पाऊस वाढला तर याहून भीषण अवस्था ही पुण्याची होणार आहे असं म्हणायला तीळ मात्र शंका नाही. जे पुण्यात होतंय ते इतर शहरांमध्ये सुद्धा मोठ्या होतंय. आज कोल्हापुरात जरी पाहिलं तर 2-5 वर्षापूर्वी कोल्हापूरची फार काही अशी भीषण अवस्था नसायची, मात्र हल्ली थोडा पाऊस वाढला, राधानगरी धरणाचे दरवाजे उघडले की इकडं सगळीकडे पाणी पाणी होतं. अर्थात कोल्हापूर असेल, पुणे असेल, अशी मुख्य शहरं असतील ही पावसाळ्यात पाण्याखालीच दिसणार आहेत आणि या सगळ्याला कारणीभूत तुम्ही आणि आम्ही आहोत हे सुद्धा आपण विसरून चालणार नाही. मग आता करायचं काय? तर अनेक जणांनी ऐकलं असेल की गावाकडं चल माझ्या दोस्ता अशा कविता असतील, तर याच्या माध्यमातून गावं असतील तर तिथं डेव्हलपमेंट करता येत नाही का? म्हणजे तिथं आपल्याला राहून तिथून काही करता येत नाही का? किंवा सरकारसुद्धा जर मुंबई, पुणे किंवा नागपूर किंवा नाशिक किंवा औरंगाबाद किंवा कोल्हापूर अशीच शहरं डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं विचार केला जाणार असेल, इथंच इन्फ्रास्ट्रक्चर वाढणार असेल, तर मग अनेक बाकीची मागास शहरं असतील जिथं काहीच नाही आहे आज. म्हणजे आज आपण महाराष्ट्रात बघितलं तर अनेक शहरं आहेत, म्हणजे जर नंदुरबार बघितलं तर महाराष्ट्राचाच भाग आहे, धुळे बघितलं तर महाराष्ट्राचा भाग आहे, जळगाव बघितलं तर तोही महाराष्ट्राचाच भाग आहे. तर अशा भागांमध्ये डेव्हलपमेंट कुठं आहे?
अशा भागामध्ये डेव्हलपमेंट नाही. अशा भागामध्ये योग्य प्रमाणात जर तिथल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला तर तिथल्या लोकांना स्थलांतर करून पुणे मुंबईला यायची गरजच नाही ना. आज कोकणात गेला तर तिथे सुद्धा म्हणावं तितका डेव्हलपमेंट, तेवढा म्हणावा तेवढा विकास झालेला नाही आहे. विदर्भातले अनेक आहेत, गडचिरोली असेल किंवा नंदुरबार असेल, विदर्भामध्ये गडचिरोली असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, अशा भागामध्ये सुद्धा डेव्हलपमेंट काहीच नाही. तिथून सुद्धा स्थलांतर करून युवकांना पुणे मुंबईलाच यावं लागतं. आणि म्हणून ही कॉन्क्रीटची जंगलं वाढतात आणि म्हणून हीच जंगलं येणाऱ्या काळामध्ये माणसांना घातक ठरणार आहेत, अनेकांचे जीव घ्यायला कारणीभूत ठरणार आहेत. जरा पाऊस पडला की हा पुराची अवस्था निर्माण होणार आहे. त्यामुळं इथं सरकार काय करेल, प्रशासन काय करेल याच्यापेक्षा आपण समजून घ्यायला हवं की आपण नेमकं तिथं जाऊन काय करतोय. आज अनेक जण मेट्रो सिटी बाजूला आहे, मोठं शहर बाजूला आहे म्हणून मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी करतायत. जी शेतीची जमीन आहे त्याला सुद्धा एनए प्लॉटिंग करून काही जणांकडून त्याचे प्लॉट्स पाडून कमी किमतीमध्ये विकले जात आहेत. अशा मोठमोठ्या कंपन्या आज ट्रेंडिंगला येऊन 2 लाख 3 लाखामध्ये प्लॉट विकतायत आणि पैसा कमवण्याचे धंदे करतायत. मात्र या सगळ्यामध्ये जमिनीचा, या निसर्गाचा घात करतोय, त्याच्यावर आपण आघात करतोय, याचा विसर आपल्या सगळ्यांना पडतोय. याच्यावरती मर्यादा घातली पाहिजे, सरकारनं विचार केला पाहिजे, तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे, निसर्गाला जपलं पाहिजे. निसर्गाला जपलं तर तो आपल्याला जपेल. आपण निसर्गावरती घाला घातला तर तो कसा आघात करतोय हे याच्या आधी सुद्धा अनेकदा आपण पाहिलंय, आता सुद्धा या घटनेत आपण पाहतोय आणि येणाऱ्या काळात तर ही भयावह अवस्था असेल हे आज आम्ही सांगून ठेवतोय. त्यामुळे काळजी घ्या, निसर्ग जपूया, झाडे लावूया. झाडं जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपण तोडतोय तेवढ्या मोठ्या प्रमाणात माती वाहून जातीये आणि त्याच्यामुळे सुद्धा एक प्रकारे पूर येण्याला सुद्धा कारणीभूत आहे. कारण जमीन असेल, माती असेल, ही पाणी सुद्धा धरून ठेवतात, माती धरून ठेवतात, तर ही परिस्थिती सुद्धा भीषण आहे. त्यामुळे झाडी लावली पाहिजेत, नद्यांच्या किनाऱ्यांवरती घरं वसतायत ती थांबवली पाहिजेत, जी काही एक रेखा आखून दिलेली असते त्याचं तंतोतंत पालन झालं पाहिजे. हे होत नाहीये, हे करावं हाच आशावाद आज आम्ही व्यक्त करू शकतोय. बाकी पुरामध्ये सापडलेल्यांनी आपली आपली काळजी घ्या, आपल्या कुटुंबांची काळजी घ्या. सरकार मदत करेल की नाही माहीत नाही, मात्र स्वतः स्वतःच्या मदतीसाठी खंबीरपणे उभं राहा, हीच सगळ्यांना विनंती. सुरक्षित राहा, सेफ राहा, काळजी घ्या. धन्यवाद.